महिंद्रा इलेक्ट्रिकल. मग ते कोणाचे, दुसरे कोणाचे असं थांबतावर मी घरात. आता आम्ही दुसऱ्या भावाकडे आलो, <laughs> चुलत भावाकडे राखी बांधायला आलो आणि आमच्यासाठी तो खास जेवणाची सोय मेजवानी करतोय. तर काय बनवतोय तर दाखवते.
भाऊ नाही करत जास्त.
तर तो छानपैकी मशरूमची भाजी करतोय आणि मला फार आनंद होत आहे की मी त्याच्या हाताची बनवलेली भाजी मी आज प्रथम खाणार आहे, ती पण मशरूमची.
नाही पेस्ट. हा, कांदा दे.
वा वा वा.
चहा बनवायला ठेवतो मी. टाकून देते मग.
तर असा योग फक्त रक्षाबंधनलाच येतो.
टोमॅटो आणि
सांग ना मला, मशरूमची भाजी करते का तू? नाही, ही पेस्ट कसली मग?
तेच ना, कांदा, लसूण, मिरची, आलं आलं काजू टाकले त्याच्यात.
हा, ही लसूण मिरची आणि आलं, याच्यात काजू आणि कांद्याची पेस्ट आहे का?
हा, टोमॅटो.
टोमॅटो मशरूमची आज आपण रेसिपी बघणार आहे नवीनच. मी फक्त हॉटेलला खाल्लेली, घरी नाही खाल्लेली. <laughs> तर ही माझी बाची आहे, मोठी. ही मोठी बहीण आहे पण दिसायला छोटी आहे.
बघ.
<laughs> आणि हा श्वास तिचा छोटा मुलगा आणि आयुष मोठा मुलगा आणि ही भावाची मुलगी, ही पण भावाची मुलगी. ही डान्स खूप छान करते है ना रेवा? उलटी श्वास पॅन्ट का उलटी घातली तू?
ते मोठे मोठे कापते. काय? हा, मोठे असंच कापायचे आणि असं
कोणी घालून दिली? मम्माने? मम्माने का? होय, तो म्हणतो मम्माने घालून दिली पॅन्ट उलटी मला.
नाही. ती बघ उलटी आहे.
अरे रे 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 रे, ते बघ, ते हे बघ ना, उलटी घालून दिली.
उलटी आहे ना दादा. उलटी म्हणजे हे खिसे मागे पाहिजे होते आणि ते दुसरे खिसे आहे ना ते पुढे पाहिजे होते.
हा,
बटन पुढे पाहिजे होतं. आता तू कशी कसं करशील?
गार्डन दाखव मामाचं. थांब, स्टेडीवर गार्डन कोणकोणते तुला येतील सांगते तुझ्या.
किती छान गार्डन आहे. सगळे
सगळे ते सगळेच चालू. लावले का?
आहे का? मी नाही बघितलं. आहे का? ते मग घरात लावलेलं आहे.
सगळेचे सगळे आहे.
मी आता घेऊन जाईल.
आधी आधी हा वाला हे बघा. काय रे श्वास? तर इकडून कसं छान नजारा दिसतोय, तुम्ही पाहू शकता. श्वास.
मशरूम कसा माझा तो भरपूर भेटतात.
दुसऱ्यांदा येते.
तो आला होता ग, पण लहान होता तेव्हा. हे पण प्लांट दाखवायचे नाही, ओरिजिनल आहे बरं का लक्ष.
ओरिजिनल.
हे फ्लॉवर ओरिजिनल आहे ना ग रेवा? मग हे पण ओरिजिनल आहे ना.
हा, ते ओरिजिनल. हा.
मग लव्हेंडर, हे स्नेक प्लांट माझ्याकडे आहे ना ते. भारी वाट.
सुरुवात मी, रस्ता मी दाखवला. या मला टाकून पळताय, रस्ता मी दाखवायचा.
कशाचा? फिरायला जा.
युट्यूब वर ग सुरुवात पहिले मीच केली हं? आणि पाय ना, हे माया मागून येऊन उड्या मारताय. मग आता तू काहीच करत नसेल तर काय करणार? माझे केस मोठे आहे ना.
आय अर्धा गजरा घ्यायचा आहे, अर्धा मला
गाईस, मम्मीला इतके फुलं आवडतात की तिने जे दोन वेगळे दिले
सेपरेट. हो, लावून घेतला गजरा.
एकदाच लावून घेतले.
लावा काय?
ज्याला लागेल त्याने अर्धा मागून घ्या नंतर माझ्याकडून.
आणि हा अजून एक आहे, ही मावशी लावल.
इकडे लाईट आहे पाय ताई पाठीमागे.
मावशी धर ग.
तर काप एक.
मला अर्धा दे ना त्याच्यातला अर्धा कोणीतरी लावल,
अरे हे काप ना.
एक बटन.
ताई लावेल.
याला कट कर.
कट कर.
श्वास.
राहिला तिकडं. म्हटलं आम्ही भाऊ बीजला चाललोय. ए,
टेम्पो ट्रॅव्हल.
तर
लय मजा येईल.
म्हणून तर माझ्या भावाने
मला वाटलं तुझ्या गार्डनचं आहे.
तुमच्या वहिनीला लय काळजी होईल.
हे मोगऱ्याचे गजरे आणले.
घेईल तुला घेईल.
हा ना, भावाने आम्हाला गजरे बिजरे आणून ठेवले.
भावांना येईल.
हा, भाऊजाईने आणले बर का, भाऊने नाही.
ही माझी सगळी माहेरची बहीण.
आणि आता खास आम्हाला मशरूमची भाजी, पनीरची भाजी करते ते.
जा. ही माझी छोटी बहीण, ही माझी मोठी बहीण, ही माझी वहिनी आणि भाऊ यांनी आज आम्हाला जेवायला बोलावलेलं आहे.
युट्यूबर आहे. काय करताय ग?
म्हणजे मी सकाळी फोन केल्यानंतर त्याने आम्हाला जेवायला बोलावलं.
श्वास. नाही ग.
होम टूर का?
आज
हा बेड आहे, तिथं राधाकृष्णाचे छानपैकी स्टिकर आहे ना ग ते, वॉलपेपर.
हा, स्टिकर.
आणि हे वा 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 परी, दोन पर्या आहेत ना त्या, त्या दोघी पर्यांसाठी.
हे नंतर
इथे सुद्धा मनी प्लांट आहे. वा वा वा, स्नेक प्लांट, मनी प्लांट.
किती बारीक झाली.
हा, नाही ना, त्याच्यामध्ये बारीक दिसते.
हा, बारीक झाले कसले
तिकडं पाय ना.
नाही का, बारीक नाही
त्याच्यात
रक्षाबंधन
झाले.
बारीक दिसते तुम्हाला.
दिसायलाच नको म्हणून हे सगळी तयारी.
इकडचा हा एक बेड आहे.
मी तर पहिलाच बारीकच आहे.
तुम्हाला.
हा, ओके ओके.
चल चल चल. काय हे कापायचंय का मला? हे कापायचं का एवढंच ठेवायचंय?
हा,
नाही, तेवढं
नाही नाही, हे ऍपल कापायचं.
ते तेवढंच. ये आपण आणि
ते तिकडे तिकडे
कापू का?
हा.
तिकडे ताई.
याच्यात काय टाकायचं? हेच करशील ना मग?
ना
हा.
की काय?
मी काय करू ग जयश्री, व्हिडिओ काढू? चपात्या करणार आहे, असं काही नाही का मी व्हिडिओच बनवणार आहे.
कला त्या म्हणे ती ताईला चपात्या करायला लाव म्हणे, तिला सांग का मी जेवायला, मी पण येते जेवायला.
मला चपात्या फार स्पीडली करते मी आणि छान करते, किती पाहुणे असले तरी सुद्धा.
ना हो? कला सांग.
आणि विशेष म्हणजे माझ्या चपात्या एकदम नरम असतात.
माझ्याकडे पोळ्या ना त्या बाईने केलेल्या होत्या त्या दिवशी.
पेरू टाकू.
काय ताई, माझ्या चपात्या एकदम नरम असतात ना, एकदम मऊ.
हा, थोडेस जाड जाड असतात फक्त आणि नरम तर असतात काही पाकिस्तान, काही भारत, काही असा राहतो, पण ठीक आहे, चालतं बा आम्हाला.
त्याचा आकार आकार नसतो. काय असे म्हणते मला आकाराशी काय घेणं.
आकाराची काही घेणं नाही, एकदम फास्ट स्वयंपाक करते तिच्यासारखाच मी पण फास्ट करते, पण एवढंच की माझ्या स्वयंपाकाला चवी नाही.
हिच्या पोळ्या कडक येतात आणि माझ्या मऊ येतात.
हा, आणि माझ्या हिच्या मऊ येतात, माझ्या गोल असतात पण मग कडक असतात. चालायचं.
घेतले मस्त,
हा?
माती कुठून आणली? नर्सरीतून का कुठून?
मला गॅलरी लय आवडले.
अगं कधीची नाही ना, आज थोडी हे करत राहायचं
अरे ते सडून गेले माहिती का खालून कोरत राहायला पाहिजे.
चाळत राहायची आणि पाणी खूप नाही टाकायचं ताई, पावसाळ्यात पाणी कमी लागतं.
चालेल. पान नाही जास्त टाकायचं. ते फणसाचं झाड उरलं बरं फणस आहे.
हे बघ, हे कला आत्याकडून आणलंय मी, माझं पण जगलंय हे.
देव लाईट लाव ग.
हा, ते जगलंय माझं.
आणि
लाव ग दिले.
आणि याला फुलं आलेत का रे या लिलीला?
कशाला लिलीला येतात ना
हो, माझ्याकडे
लिली का ती?
रेड कलर.
लिली, त्याला काही टाकावं लागणार आहे का?
काय नाही कर फक्त
खत खत खत. हे स्नेक प्लांट भारी झालं रे तुझं.
कारण मी मागच्या वर्षीपासून लावलंय पण
ब्रह्मकमळला ना 8 आणि 8 16 16 फुलं आले, ते परत कळ्या आलेल्या आहेत पाय आता.
अरे बाप,
तेव्हा तिथं आलेल्या आहेत त्या कळ्या पाय.
इथं कसं रे त्यांना सूर्यप्रकाश मिळतं ना,
बऱ्याच बऱ्याच कळ्या येऊन गेल्या बुवा. हे आता 2-3 आलेले.
आणि स्पेशल झाड आहेत माझे.
सूर्यप्रकाश मिळतं त्यांना म्हणून. का रे मनू, पिंपळाचं झाड का बरं लावलं तू इथं?
हे याला याचं पान
बोनसाय ना? बोनसाय करतोय का?
हा अच्छा, मग तो
नेलं तरी उगतं घेऊन
हो हो,
जास्त वाढणार नाही मग,
जाते हा.
हा घेऊन जा.
वाढणार नाही तो जास्त ना.
नाही मग घेऊन जा ना.
आणि मनी प्लांट पण तुझ्याकडूनच घेऊन जाते.
हे काय आळूचे पान आहे का?
आळूचे पान आईने लावून ठेवलेले ते.
हा,
हे किती भारी ना.
तुझं खत बी राहत का
तर ही गॅलरी ना इथून एवढी अशी त्याने वाढवून घेतलेली आहे आणि तिथं असं
नाही टाकत राहतो त्याला, एकच वर्षातून येतं.
हे?
छान गॅलेचा पसरवलेला आहे,
असंच आहे का ते?
मला वाटलं का.
मस्त गार्डनच तयार झालं एक भारी, पण गार्डनच एक ना ग ताई.
काय प्लास्टिकचं आहे?
हा ना, मस्त आहे, वाटतच नाही. गॅलरी खूप मोठी झाली.
मुळं काढायची. 8 वर्षात झाड आहे.
आमच्या इथे आहे, उगलेलं आहे खाली.
तर हे पिंपळाचं झाड आहे
आपण
अगं असे
बोनसाईचं,
करूया.
याच्यावरती बनलेले होते बरेच जण म्हणतात मला काढून टाक, म्हणलं नाही.
पण त्याने असं कटिंग करून करून छान तो एवढाच राहतो, वाढत नाही.
मामा येऊन गेले, मामा म्हणे काढून टाक म्हणे, म्हटलं पहा.
कोण?
जाऊ दे, काय नाही होत रे त्याला, ते बोनसाईचं त्याला काय नाही होत, ते काय
हा ना, त्याला काय.
अगं SC लोक विकत घेऊन आले.
जंगली का, ते खूप वाढणार नाही.
रबरलाच लावते.
काहीच अडचण नाही आपल्याला, काय आपलं आलं आपण
झाले का मशरूम?
घेऊन जा ग, काहीच अडचण नाही,
मशरूम झाली.
नाही नाही, तिकडे स्वयंपाक केला तर
वाव, thank you.
घेऊन जा.
राधा कृष्णाची फ्रेम त्यांनी नंतर लावली, पण अतिशय मस्त आणि प्रसन्न वाटतं.
क्लिक होत असं नाही. नाही नाही ना, असं थोडीच आहे. छान सुंदर असं टाकायला मग ते आम्हाला क्लिक होत. हा.
मग एक मिनिट.
मला इथे डाळिंब कट करायचं लय कंटाळा आहे.
Banana, banana.
हा का?
पनीर भुर्जी झालेली आहे इथं.
टाकू ना दही लगेच.
इथे काय कोशिंबीर, वरण.
कोथिंबीर बी टाकत आहे.
हा टाक टाक. थोडी ती शिमला मिरची पण एकदम बारीक बारीक करून टाकली असती.
शिमला मिरची दुसरी.
हा.
हा ही किंवा ती काय ही पण
आता एवढंच राहिलं त्याचं टाकून मस्त होतं.
म्हणजे ना कोणाला आलं ना डायरेक्ट जायला काहीच नाही, फक्त फिरायचं.
कस्टर्ड बनवलं ना, पावडर दुधामध्ये उकळून घेतली ती.
हा बस.
मस्त ना. याच्यात चाट मसाला टाकला नाही ना?
नाही, याच्यात कशाला, हे गोड आहे.
हे गोड आहे ना?
चाट मसाला नाही ना याच्यात हे.
अरे ते बाळाच्या चिकूचं लय भारी लागला.
बसला का खूप भारी लागतं.
ए मग मला सांगते रेसिपी.
मला पण सांग. त्याने काय दुधात कस्टर्ड पावडर उकळून घेतली
कस्टर्ड पावडर उकळून घ्यायची बस.
कस्टर्ड पावडर टाकलं.
आणि फळं टाकून द्यायचे.
बस.
कस्टर्ड तर आपण घरी पण करता येऊ शकतो ना वाटतं.
नाही,
काय आहे ते कस्टर्ड? काय पावडर आहे ना?
पावडर आहे का? हा, पावडर मिळते बस, एकदम इझी पण भारी.
पावडर मिळते ती दुधात विकळून घ्यायची, जसं आईस्क्रीमचं बनवायला पावडर. मग काय असं विकत्रीचं खाण्यापेक्षा
आता म्हणलं दुसरं स्वीट काय तर मग
बरं झालं.
उलट हे छान आहे ना
हेल्दी झाला पाहिजे बा काहीतरी असं
पोरांसाठी. झालं का?
हेल्दी तर बरंच काय.
मी पोळ्या लाटायला येते. हे सगळे टीव्ही पाहता का रे? टीव्ही कधी पाहिली नाही का? घरा गप्पा मारायच्या, मस्ती करायची. हा टीव्ही तर रोजच पाहता घरी. असं
आहे ना.
दिवस नाही, वर्ष म्हण, वर्ष
लग्नानंतर
कितीतरी वर्षानंतर एकत्र आलो.
आम्ही आलो होतो बघ बर्थडेला
कितीतरी वर्षातून एकत्र आलो.
हा टाकतो नाही
बोल.
आमंत्रण गणपतीच्या उठवायचं तेव्हा पुन्हा अजून एक जेवण आहे आपल्याकडनं.
मी पण गणपती बसवणार आहे.
मग मी कधी ठेवले?
हा
आणि आमची फॅमिली
उठवायचं ते पुन्हाच असं जेवण.
त्या 8 दिवसात कधीतरी.
खूप मोठी आहे, पण आम्हाला भेटायला वेळ नाही भेटत. सगळे जॉब.
पीठ तेल टाकून मळून घे जरा.
कोण होतं ग मळायला पीठ?
मीच मळला ना, जास्त होतं ना म्हणून ते.
मला ही पाटीच आवडते.
मग गणपतीला कॅटरिंगच ठेवाल ना तुम्ही?
पाटीच आहे ना.
हा, केटर्स
हा जॅकेट.
सगळे फक्त प्रसादन जेवण एवढंच काम.
हा तसंच आहे. संध्याकाळी संध्याकाळी ठेवशील ना म्हणून
नाही नाही, मग ते स्वयंपाकात गोंधळ होऊन जातोय ना.
संध्याकाळीच ग बाई.
संध्याकाळी कुठं
सुट्टी असेल त्या दिवशी करा ना.
सुट्टीच्या दिवशी ठेव, संडेला वगैरे
सुट्टीच्याच दिवशी आहे ना, संडे नाही ते काय आहे ते काय EDM ला दे.
त्या दिवशी का?
हा
मग दुपारचं ठेवून जायचं,
जोडून सुट्टी.
नाही नाही काही पण.
म्हणजे संध्याकाळी आराम करायला मोकळं.
हा दुपारी एक आहे ना
पण मग सांगायचं दुपारी जेवण आहे असं अगोदरच.
EDM ला.
हा
हा ते दिवशी
हा हा.
हे आहे काय ग?
नाही तर मग रात्री बी येत बसतील असं होईल.
लाटणं आहे का काय आहे? टिपरी दुसरं लाटणं नाही का?
दुसरं द्या तुम्हाला.
मग मला हे नाही आवडणार आहे गाईज.
थांबा मी छोटं देते.
टिपरी बघा.
थांबा ताई, दुसरं देते मी, थांबा.
याच्यात दोन्ही टिपऱ्या झाल्या बाय. टिंग टिंग. तुला एक ना लाटणं आणून द्यावं लागेल मोठं.
मला मोठ्या नाही येत, ला छोट्यानेच येतं म्हणून.
नाही का, पटपट उलट.
मी द्या का लाटून मग?
नको नको. माझी पोळी गोल नाही पण मऊ नक्की येईल. <laughs> माझी पोळी.
दिसते.
हम्म.
आण का दीदी?
तू फोटो काढते ना?
हम्म.
जाऊ दे असं.
इकडे बघ. थांबा रे, थांबा रे, थांबा रे, थांबा रे.
वरती करायला लागेल.
अरे बापरे.
एवढा घाट झाला, काय करायचं?
हा.
काय जेवण जेवायला दिलं तेच महत्वाचं.
फिरायला लवकर घेऊन जाईल बुवा असं.
काय मस्ती न करू लक्षू.
मत आहे.
हा.
हा.
मी म्हणे मी माझ्या घरी मोहितला ओवाळ.
मग आता घर कुठे?
पण ते घरपोच जायला टाइम नाही ना आता.
नाही, मला ओवाळण्याची काही गरज नाही.
नीट पकडते, नाही तर देशील त्याला.
तुला नाही बांधणार ती.
बांधायची ना तुला.
हातामध्ये तर मावत नाही, मी राहिलो ना रे.
लई बडबड करतात ते. हा? एका दिवशी तुला ते तोंडाला इंजेक्शन दे.
हम्म.
त्याच्या मागच्या वर्षी आला होता ना.
दोघे जणी सेम सेम दिसल्या पाहिजे बरं.
बाई, बाई, बाई. पुढच्या वेळेस साड्या नेसून द्यायच्या.
आजचं झाड पाहिलं का?
होता ना ते.
तिथे किती रुपयाला सांगितलं? वाढतं का मरतं पाहू बरं ते.
हा. पाण्यातच ठेवायचं का?
काय रे?
ये ग, पाण्यातलं ठेव.
दीदी बांधणार आहे ना,
तो का बरं बसला नाही ताई?
बसल ना.
ते येईल नाही का?
ये पोरी
याच्यात गेले.
इकडं ठेवायचं लगेच टीका लावायचं.
हा सोपा आयडिया आहे उलट आहे ना, एखादी ओळ.
जास्त हेच नाही करायचं आहे ना.
हे बघ ना, तुला
कोणाला देणार नाही.
राखी बांधल्यावर.
थांब ताई.
आणि हिला काय देशील?
थांब म्हणते ती.
हा, राहू देऊ का?
हा.
हिला
म्हणजे मी माझी अशी करून घेईन.
ती रडेल ना मग.
तर तिला बी बांध ना.
तेव्हा एखाटी ओवाळ, एखाटी ओवाळ.
तिला बांध, मग काढा.
आता डबल डबल रक्षाबंधन झालं बरं का? काल आहे आज आहे.
तेव्हा एखाटी ओवाळायचं तर कळलंच नाही बा प्रत्येकाला.
काय भाऊ,
हा.
ए, चल बस दादा, ती दीदी ओवाळते मग. त्या दीदी ओवाळते ना.
इकडे मी ठेव.
अरे वा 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 वा, कुंकू लावा. मोठा टिक्का लाव त्याला, मोठा टिक्का लागतो.
हा.
अरे लाईट लाव.
थांब थांब, दिवाय ताट पुढे कर रे, तिकडे ताट पुढे.
अगं, लक्षूच्या सोडून घे एक दोन.
हा. राख्यात बांध फक्त आता.
कोणाला? मीनाला ना?
दोघींचा युट्यूब मधून मेसेज जाईल आता दोघींचा.
दे दीदीला दे, दीदीला दे, दीदी घे, दीदी बाळा हे घे.
अरे बापरे, फार
थांब बस, अजून एक दीदी.
मोठी कमाई झाली आज.
थांब ना जरा, थांब.
तिकडे घे.
आता हॉटेल द्यायला लागेल म्हणजे देणार.
का बरं?
हा. आई इथं देते सांगून.
मला नको, मला नको वांगू.
हा, तुला नाही. मग तीन जणी आहेत ना त्या.
पैसे द्यायला.
Best आहे एकदम सुंदर. मला आवडलं. त्या दिवशी कुठे गेलो होतो काय माहिती.
चला. खेळायला चला, खेळायला
ते पोरगं गाडीवर बसून असं आवाज करत होता, तेव्हा माझं लक्ष गेलं.
पोरं म्हणजे एक गोष्ट शिकले का शिकले.
हे
म्हणून तू पण इकडून बस हं.
हा. मी दार उघडायला बसतो इथे.
हा बस तू.
म्हटलं आयुषने उघडला असतो तुला उठायला लावलं.
नाही, नाही, काही नाही, काही एवढं काही नाही. काही नाही एवढं.
येते का मग?
तर चला जवळायला मंडळी, सगळ्यांना भाजी आवडलेली आहे. मी भाजी नाही केली, पण मी चपात्या आवडल्या ना रे? चपात्या आवडल्या का नाही ते सांगा. आवडल्या ना लक्षू? बस, माझ्या पोराला आवडले बस.
हे दादा, चल ना.
ए अगं, तो उपाशी राहून जाईल का?
झोपू नको मग.
चल रे.
चल इकडे रे वा.
काय लक्षू, पोट पोट भरेल असं नाही.
मीठ टाकलं होतं ना जयश्री?
हा टाकलं ते का पाणी.
आणि मीठ.
काम चालू झालं का पूर्ण?
चालला तू? चल बाय. तर आता माणसांचे जेवण झाले आणि आम्ही जेवायला बसलोय. आता हे सगळं आम्ही संपवणार आहे.
काय कोशिंबीर नाही घेत तुम्ही?
मग घेते ना.
हा, पण मग तो डाउनलोड पाहिजे.
नाही.
कोशिंबीर पाहिजे का तुम्हाला?
आता एवढं सगळं
स्वीटवर काय
हा ये.
मला पुढे ना.
तर आता सर्व जेवत आहे. तर मला जेवणात इथे मशरूमची भाजी खूप जास्त आवडलेली आहे आणि ती माझ्या भावाने केलेली आहे त्या देखरेखी.
तुम्हाला 1.5-2 तास लागून जातो बाहेर.
बस काय, बस ना, किती खाताय?
वेळ पाहिजे जवळचं पण आणि लांबचं पण. त्याला ते तेव्हा विचारायला लागत होते आपण.
दादा, तिथं मी कसं काय चाललं? इकडे मी चालते ना.
तो म्हणू.
हा.
आता कधी भेट होते काय माहिती.
आता येऊ ना गणपतीला अजून एकदा.
गणपतीला का?
हा.
बाय रेवा, बाय. आलो आणि परस्पर इथे आलो, इथंच थांबलो, कारण इथेच जेवण वगैरे होतं. अजून मी घरी गेलेली नाहीये, आता घरी जाऊ. तर आजचा vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.